एका भुंग्याची शेणातल्या किड्याशी छान गट्टी जुळली. पुढे त्यांच्यातली मैत्री खूप गाढ होत गेली आणि एके दिवशी किडा भुंग्याला म्हणाला, अरे तू माझा सर्वात जवळचा आणि आवडता मित्र आहेस. उद्या तू माझ्या घरी जेवायला ये. भुंगा दुसऱ्याच दिवशी त्याच्याकडे जेवायला गेला. नंतर विचारात पडला की अरे, मला चुकीची संगत लाभली म्हणून आज शेण खाण्याची सुद्धा वेळ आली. नंतर भुंग्याने किड्याला त्याच्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं की तू उद्या माझ्या घरी ये. तर दुसऱ्याच दिवशी सकाळी किडा भुंग्याकडे गेला. भुंग्याने येताच क्षणी त्याला उचलून गुलाबाच्या फुलात बसवलं. किड्याने परागरस चाखला. किती भाग्यवान मी, असं म्हणून तो मित्राचे आभार मानतच होता की इतक्यात शेजारच्या मंदिरातील पुजारी आलेत. त्यांनी गुलाबाचं फुल तोडलं आणि मंदिरातल्या देवाच्या चरणावर जाऊन अर्पण केलं. किड्याला भगवंताचे दर्शन झाले. तो धन्य झाला, कारण त्यांच्या पायाजवळ बसण्याचं सौभाग्य त्याला लाभलं होतं. संध्याकाळी पुजाऱ्याने सगळी फुलं एकत्र करून गंगेत विसर्जित केली. आता किडा स्वतःच्या नशिबावर खूप हैराण होता. इतक्यात भुंगा उडत उडत किड्याजवळ आला आणि म्हणाला, मित्रा, काय चालू आहे मनात? किडा म्हणाला, सखा, जन्मोजन्मीच्या पापाची मुक्ती झाली, प्रारब्धातून सुटलो एकदाच. हे सर्व चांगल्या संगतीचं फळ आहे. तात्पर्य हेच की कोणाच्या जीवनाच्या कोणत्या वळणावर आपली कोणाशी गाढभेट होणार आहे याची पूर्वकल्पना नसते. प्रत्येकाशी आपलं रक्ताचं नातं असू शकत नाही. म्हणून ईश्वरी कृपेने काही माणसं अद्भुतरित्या आपल्या जवळ येतात. जसं की नदीच्या प्रवाहात वाहताना दोन ओंडके अचानक एकत्र येतात. सोबत कुठेपर्यंत असेल हे काहीच निश्चित नसतं, पण काही काळ एकत्र प्रवास होऊन पुढे वेळ आल्यावर ते विलग होतात. अशीच नाती खरंच खूप अद्भुत असतात, पण फक्त ती जपण्याची जाणीव आणि आस्था आपल्या मनात असायला हवी. नात्यांमध्ये आस्था असावी, पण आसक्ती नाही. कारण कोणी सोबत जन्माला येत नसतं. आपण एकटेच जन्माला आलो आणि एकटेच जाणार आहोत हे कायम लक्षात असू द्यावं. मग आसक्ती निर्माण होत नाही. मुळात आपला जन्म कशासाठी झाला आहे हे गूढ उकलता आलं तर पुढचा सर्वच प्रवास कसा सुखकर होतो. आणि ते उकलण्याचा एकमेव मार्ग ध्यान, साधना, प्रारब्ध ठरल्याप्रमाणे कोणाकडून काही घेणं असेल किंवा आपण कोणाला देणं लागत असू तर वेळ आल्यावर प्रत्येक जीवाच्या भेटीचं प्रयोजन कळतं. म्हणून आपण कर्म करत राहावं. इतकंच फळ म्हणजे प्रारब्ध, ते तो बघून घेतो. जर तुम्हाला माझी आजची कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून छान छान कथेसाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया तशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.